माढ्याची दोन हजार चोवीसची दहीहंडी आपणच फोडणार, अभिजित पाटलांचं मोठं वक्तव्य. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वतीने माढा येथे युवाशक्ती दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. दहीहंडीच्या निमित्ताने कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून सिने अभिनेत्री देवधर यांची प्रमुख उपस्थिती होती. याच ठिकाणी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी आपल्या सर्वांच्या साथीने, सर्वांच्या प्रेमाने व आशीर्वादाच्या जोरावर आपणच येणारी दोन हजार चोवीसची माढा विधानसभेची दहीहंडी फोडणार असल्याचं मोठं वक्तव्य अभिजित पाटील यांनी केल्याने माढा तालुक्यात चर्चेला उधाण आलं आहे. सध्या गावोगावी अभिजित पाटील यांची प्रचार यंत्रणा फिरत असून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिजित पाटील यांनी जनसंपर्क वाढवण्यावर जोर दिला असल्याचं पाहावयास मिळतं. गेल्या काही दिवसांपूर्वी टेंभुर्णी येथे कुस्ती मैदानाच्या आखाड्यात कोणीही उमेदवार असू द्या, त्याला चितपट करायचे माहिती आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. माढा युवाशक्तीच्या माध्यमातून झालेल्या दहीहंडीचा शिवशाही प्रतिष्ठान माढा यांनी बक्षीस पटकावत त्यांना मानाचा फेटा आणि रोख पारितोषिक वितरण करण्यात आलं. यावेळी उपस्थित धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, राजाभाऊ चौरे, आनंद कानडे, शहाजी साठे, शिवाजी पाटील, ॲडव्होकेट धनंजय चव्हाण, शंभू साठे, पंडित साळुंखे, यू एफ जानराव, विजय माने, निशांत पालकर, भाऊसाहेब महाडिक, अजिंक्य चव्हाण, पोपट आलदर, सज्जन पाटील, संदीप उमाटे, अच्युत उमाटे, ऋषिकेश तंबिले, संजय तंबिले, ज्ञानेश्वर बगडे, संजय भोगे, शिवाजी मुळे, नागेश इंगळे, दत्तात्रय पाटेकर, दादा नाईक, समाधान पाटील, शंभू चौरे, अमोल देशमुख, सतीश लटके, समाधान नागटिळक, दत्तात्रय पाटेकर, सागर शिंदे, पिंटू आतकरे, अभिजित उबाळे, सागर बारबोले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक आबासाहेब साठे, जितू जमदाडे, अक्षय शिंदे, सुयश मस्के व अभिजित आबा पाटील, मित्रपरिवार माढा तालुका यांनी परिश्रम घेतले.